राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष शशिकांत अण्णा टिंगरे यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांसाठी 1 नोव्हेंबर 2025 रोजी राजनंदिनी बँक्वेट हॉल, धानोरी, पुणे येथे दिवाळी फराळ आणि स्नेहमिलन कार्यक्रमाचं उत्साहात आयोजन केलं होतं. सामाजिक बांधिलकीचा गोडवा फराळासोबत साजरा करूया आपुलकीचा उत्सव या संदेशासह आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी शशिकांत अण्णा टिंगरे यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत पुढील येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठीही भरघोस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याच प्रभागाचे माननीय आमदार सुनील टिंगरे यांनी शशिकांत अण्णा टिंगरे यांच्या कामाचं विशेष कौतुक केलं. सदैव सर्वांच्या मदतीसाठी धावून जाणारे शशिकांत अण्णा टिंगरे हे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच त्यांच्या पाठीशी आम्ही आणि नागरिकांचं प्रेम तसेच आपुलकी सदैव राहील अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. तसेच या प्रसंगी सुरेंद्र पठारे यांनीही उपस्थिती लावून शशिकांत अण्णा टिंगरे यांना शुभेच्छा दिल्या. शशिकांत अण्णा टिंगरे यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांसाठी हे दिवाळी फराळाचं आयोजन केले होते. प्रत्येक जण दिवाळी आपापल्या घरी करतो, परंतु या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण करून नागरिकांच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडविण्यासाठी त्यांनी या स्नेहमिलन आणि फराळाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात हजारो नागरिकांनी दिवाळी फराळाचा आनंद घेतला आणि शशिकांत अण्णा टिंगरे यांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या.
सर्वांना माहिती आहे की वडगाव शेरी मतदारसंघातले प्रभाग क्रमांक 1 या प्रभागातले राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे येणारे उमेदवार शशी अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी फराळाचं आयोजन केलेलं असतं. खरं तर शशी हा गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आला आहे. त्याचे मोठे बंधू सुनील टिंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडलो आणि आज राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण शशी हा चांगल्या पद्धतीने करतोय. लोकांच्या अडीअडचणीला जाणे, त्यांना मदत करणे, कोणाची वैद्यकीय मदत असेल, अशा वेळेस बरेच कामं करतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, तर येत्या काळामध्ये जानेवारीच्या आसपास महानगरपालिकेच्या या ठिकाणी इलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये शशी टिंगरे हा चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल, त्याच्या माध्यमातून आज नागरिकांसाठी सोय केली त्याबद्दल मी त्याचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्या प्रभागातील वडगाव शेरी मतदारसंघातील किंबहुना पुणे शहरातील सर्वच नागरिकांना मी या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या नवीन वर्षाच्या क्रिसमसच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.
दिवाळी सण हा वर्षातला खूप मोठा सण आहे आणि प्रत्येका घरी दिवाळी होतच असते, पण आपण आपापल्या घरी करत असतो. मी माझ्या वतीने प्रभाग क्रमांक 1च्या सर्व नागरिकांसाठी ही दिवाळी केलेली आहे आणि त्या निमित्ताने सर्व लोक एकत्र येतात, आपल्या विचारांची देवाणघेवाण होते आणि काही क्षेत्र, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी आले. त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आमचे मार्गदर्शक माननीय सुनील अण्णा टिंगरे, माजी आमदार तसेच शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे पार्टी, यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं.
लोकांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत.
या ठिकाणी बऱ्याच लोकांनी, माझ्या धानोरी गावचे ग्रामस्थ असतील, कळसचे ग्रामस्थ असतील, विश्रांतवाडीचे माझे सहकारी, लोगावचे सर्व ग्रामस्थ, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.